ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजयनगरमध्ये कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या तात्काळ कारवाईत मृतदेह बाहेर काढला, ओळख पटली. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरात मोठी खळबळ उडाली, जेव्हा परिसरातील झाडाझुडपांमध्ये कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. दुपारी साडेचारच्या सुमारास स्थानिक नागरिकांना दुर्गंधी येऊ लागल्याने त्यांनी तपास केला असता मृतदेह दिसल्याचे समजले. याची माहिती त्वरित संजयनगर पोलिसांना तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स टीमला देण्यात आली.
माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स पथक आणि संजयनगर पोलीस ठाणे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह आजूबाजूला दाट झाडे व झुडपे असल्याने मृतदेह बाहेर काढणं जिकिरीचं होतं, परंतु स्पेशल रेस्क्यू फोर्स टीमने सुयोग्य तंत्राचा वापर करून सुरक्षितपणे बाहेर काढला आहे. पोलिसांनी पंचनामा करत तपास सुरू केला. तपासादरम्यान मृत व्यक्तीची ओळख पटवण्यास स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि पोलिसांना यश आलं. मृत व्यक्तीचे नाव संदीप लक्ष्मण कांबळे वय एकोणचाळीस, राहणार मंगलमूर्ती कॉलनी, कुपवाड असं असून तो गेल्या चार दिवसांपासून घरातून बेपत्ता होता, अशी माहिती मिळाली आहे. मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या अँब्युलन्समधून सांगली शासकीय रुग्णालय येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कार्यवाही संजयनगर पोलीस ठाण्याकडून सुरू असून मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स टीमने प्रभावीपणे मदतकार्य पार पाडले. या कारवाईत कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आमिर नधाप, योगेश घोगरे, इर्शाद कवठेकर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव पेडकर आणि अनिल बसरकट्टी यांनी विशेष परिश्रम घेतला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.